नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Adhikari Pattern या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण गेला महिनाभर जी लिपिक टंकलेखक 2023च्या जाहिरातीमध्ये विविध 280+ प्राधिकरणे आहेत, त्या विविध प्राधिकरणांची आपण प्राधिकरणनिहाय इत्यंभूत माहिती या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून समजून घेत आहोत. मित्रांनो, आपण आपल्या सर्वांना माहिती आहे 24 तारखेपासून सोमवारपासून म्हणजे आज किंवा आज म्हणजे आजपासूनच, कारण हा व्हिडिओ मी रात्री अपलोड करतो, रेकॉर्ड करतो आहे, उद्या सकाळी अपलोड करेन, त्यामुळे आजपासून जी लिंक आहे प्राधिकरणाचा पसंतीक्रम द्यायची ती सुरू होत आहे. मित्रांनो, माझं प्लॅन होतं बरोबर, मी एक महिना आधी चालू केलं होतं. माझ्या स्केड्यूलप्रमाणे एक आठवडा आधी आपले सर्व व्हिडिओ संपले असते, परंतु दरम्यानच्या काळात कंबाईन गट बची पूर्वपरीक्षा आली. त्याचबरोबर GML लागावी म्हणून आपण खूप मोठ्या प्रमाणात एक मोहीम चालू केली होती, त्यात मी ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन दाखवलेलं, त्यामुळे थोडेसे व्हिडिओ यायला उशीर झाला होता. परंतु आता शेवटचे 4-5 व्हिडिओ जे राहिलेले आहेत ते आज संध्याकाळपर्यंत म्हणजे सोमवारी संध्याकाळपर्यंत अपलोड झालेले असतील. त्यामुळे आपण आजच्या आज लगेच व्हिडिओ लिंक टाकायची गडबड, प्रेफरन्स द्यायची गडबड करू नका. 1-2 दिवस थांबा, व्हिडिओ पाहिले नसेल तर पुन्हा एकदा बघून घ्या. माझी टेलिग्राम ID आहे @daretodreamtowin. याच्यावर तुम्ही टेंटेटिव्ह एक ड्राफ्ट जो बनवलेला असेल तो मला पाठवा, त्यात मी तुम्हाला काही सजेशन असतील ते सांगतो. आणि अजूनसुद्धा कुठलं एखादं प्राधिकरण राहिलं असेल तर त्याचे तुम्ही कमेंटमध्ये तसं मला मेन्शन करा, मी त्याचं प्राधिकरणाचा व्हिडिओ बनवून घेतो. त्यानंतर मित्रांनो, आपण जर आज जे प्राधिकरण घेतलं आहे ते प्राधिकरण आहे सहसंचालक लेखा व कोषागार. मित्रांनो, ॲक्च्युली वित्त विभागांतर्गत म्हणजे ॲडमध्ये आपल्या इथे मी तुम्हाला लिहिलेलं आहे स्वतःचा तालुका मिळू शकतो असं हे एक आहे. इथे फास्ट प्रमोशनसुद्धा होतो आणि फास्ट प्रमोशनसुद्धा होते आणि स्वतःचा तालुका मिळू शकतो असं एक प्राधिकरण आहे. म्हणजे महसूलनंतर हे एक प्राधिकरण आहे ज्याच्यात आपल्याला आपला तालुका मिळू शकतो. मित्रांनो, एक मिनटं, पोस्टिंगच्या आधी तुम्हाला मी आपण आज व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत ते सांगतो. मित्रांनो, वित्त विभाग जो आहे, वित्त विभाग त्यात एकूण 3 प्राधिकरणं आहेत आपल्या जाहिरातीमध्ये. त्यामध्ये पहिलं जे प्राधिकरण आहे ते सहसंचालक संचालक लेखा व कोषागारे, त्यानंतर सहसंचालक लेखापरीक्षण, सहसंचालक लेखापरीक्षण स्थानिक स्वराज्य संस्था किंवा स्थानिक निधी, आणि जे तिसरं प्राधिकरण आहे 1, 2 आणि तिसरं जे प्राधिकरण आहे ते विमा संचालनालय.
मित्रांनो, हे जे विमा संचालनालय हे प्राधिकरण आहे याची पोस्टिंग फक्त मुंबईमध्ये होते, हे लक्षात घ्या. आता आपण या दोन प्राधिकरणांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, शक्यतो मी दोन्ही प्राधिकरणांची माहिती एकाच व्हिडिओमध्ये बनवण्याचा प्रयत्न करेन, परंतु जर व्हिडिओ मोठा झाला तर दोन्हीचे पार्ट 1 पार्ट 2 असे दोन व्हिडिओ बनवू. बघू आपण किती वेळाचा व्हिडिओ बनतो, त्याच्यानुसार आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो, आत्ता जेव्हा आपण जर आता तुम्हाला पहिल्यांदा मी एकदा प्राधिकरण कोणतं आहे ते दाखवून घेतो. ह्या प्राधिकरणाविषयी आपण बघतोय. पहिल्यांदा आपण बघूयात सहसंचालक लेखा व कोषागारे हे जे प्राधिकरण आहे, सहसंचालक लेखा व कोषागारे, याचा आपण माहिती घेऊयात. आता मित्रांनो, इथे मी लिहूनच टाकतो, सहसंचालक लेखा व कोषागारे. मित्रांनो, याचं पोस्टिंग कुठे होतं? तर याचं पोस्टिंग बघा तीन ठिकाणी होतं. आता कोणत्या तीन ठिकाणी? तर एक नंबरला हे जे हेडक्वार्टर असेल, म्हणजेच जर नागपूर घेतला तर हे पहिलं प्राधिकरण नागपूरचं आहे, म्हणून जर आपण पहिलं प्राधिकरण नागपूर घेतलं तर हेडक्वार्टर याचं कुठे असणार आहे? हेडक्वार्टर नागपूर. म्हणजेच सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर हे जे कार्यालयांचं जे कार्यालय असते इथे तुमची क्लर्क म्हणून पोस्टिंग होऊ शकते. त्यानंतर नागपूर विभागांतर्गत जे जिल्हे येतात त्या जिल्ह्याअंतर्गत जिल्ह्याला, प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा कोषागार अधिकारी असतो, तिथे तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. त्यानंतर अजून कुठे होऊ शकतं? तालुक्याला उपकोषागार अधिकारी असतो, इथे तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. त्यानंतर जर तुम्ही बघायला गेला या तीन ठिकाणी तुमचं पोस्टिंग होऊ शकतं, जिथे जागा रिक्त आहे तिथे. हा झाला पोस्टिंगविषयी आपला पहिला टप्पा. त्यामुळे आपल्याला स्वतःचा तालुकासुद्धा मिळू शकतो किंवा आपल्या जिल्ह्यातील एखादा तालुकासुद्धा आपल्याला मिळू शकतो. आता जर आपण प्रत्येक जिल्हा वाईज जर बघायला गेलो, म्हणजे प्रत्येक विभागावाईज बघायला गेलो, आता इथे बघा जाहिरातीमध्ये लिहिलेलं आहे 8.4.7 सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर, एकूण 20 पदे आहेत. तुम्ही पदांचे तपशील बघून घ्या. तर या प्राधिकरणाअंतर्गत जर तुम्हाला हे प्राधिकरण तुम्ही निवडलं आणि हे प्राधिकरण तुम्हाला मिळालं तर तुमची पोस्टिंग कुठे कुठे होऊ शकते बघून घ्या. नागपूरमध्ये नागपूर विभाग जो आहे त्यामध्ये कोणते कोणते जिल्हे येतात, म्हणजे पहिला तर तुमचं ह्या हेडक्वार्टरवर पोस्टिंग होणार एक इथे, 2 नंबरला नागपूर विभागांतर्गत 2 नंबरला नागपूर विभागांतर्गत जे नागपूर जिल्हा कोषागार अधिकारी, कोषागार अधिकारी कोणते कोणते जिल्हा कोषागार अधिकारी, तर 1 नागपूर, वर्धा, त्यानंतर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली इतक्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे जिल्हा कोषागार अधिकारी असतात डिस्ट्रिक्ट लेवलला तिथे तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. त्यानंतर या सर्व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तालुका. आता इथे मी लिहिलं आहे जिल्हा कोषागार अधिकारी. आता इथे 3 नंबरला लिहितो, 3 नंबरला, हे 2 नंबर आणि 3 नंबरला कुठलं कार्यालय असते मी मगाशी सांगितलं उपकोषागार. आता मी प्रत्येक विभागाची फक्त तुम्हाला जिल्हे सांगत जाईन. अमरावतीमध्ये कोणते जिल्हे येतात साधारणपणे मित्रांनो बघून घ्या. यामध्ये कोणते असे वेगळे जिल्हे येत नाहीत, जे जे त्या म्हणजे विभागात आहेत. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये प्लस तालुक्याला तुमचं पोस्टिंग होऊ शकतं या जिल्ह्यातील तालुक्याला. त्यानंतर औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये कोणते कोणते जिल्हे येतात तर बघून घ्या. तर एक मिनिट, छत्रपती संभाजीनगर, नंतर लातूर, जे 8 जिल्हे आहेत ना ते 8 जिल्हे सगळेच येतात ह्याच्यात. नंतर बीड, नंतर जालना, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली आणि नांदेड हे एवढे आणि याचे सगळे तालुके हे औरंगाबाद या विभागामध्ये येतात, तिथे तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. त्यानंतर सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे यांच्या जिल्ह्याला, याच्या जिल्हे कोणते कोणते येतात, पुणे, त्यानंतर सातारा, त्यानंतर सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर हे या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा या सर्व जिल्ह्यांमधील तालुक्याच्या ठिकाणी उपकोषागार कार्यालयात तुमची नेमणूक केली जाऊ शकते. सेम आता नाशिकमध्ये कोणते जिल्हे येतात, नाशिक, जे नाशिक विभागात येतात तेच आहेत, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्याला आणि तालुक्याला. त्यानंतर कोकण विभागात कोणते कोणते येतात बघा. कोकण विभाग जेव्हा आपण मित्रांनो म्हणतो तेव्हा ठाणे, पालघर, पूर्ण कोकण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबई इतक्या कार्यालयांमध्ये तुमची नेमणूक केली जाते. आता हे झालं तुमचं पोस्टिंग कुठं होणार आहे. आता कामाचं स्वरूप या विभागाचं काय असतं, तर तुम्हाला कामाचं स्वरूप म्हणजे नेमकं या विभागामध्ये तुमचं पोस्टिंग झाल्यानंतर तुम्हाला काय काम करायचं असतं, तर सर्वात महत्त्वाचं जी बिलं असतात, म्हणजे याला लेखा व कोषागारला ट्रेजरी ऑफिस असं म्हणतात मित्रांनो इंग्लिशमध्ये. तर ट्रेजरीचं काम काय असतं, सगळी बिलंचं आदान करणं, आदान किंवा म्हणजे बिलं डिस्बर्स करणं. त्यानंतर सगळ्यात मोठं हेच असतं काम. त्यानंतर आवक जावक हे सगळ्यात मोठं ह्याचं काम असतं. किंवा काही म्हणजे काही पेनल्टी असते किंवा दंड असतात ते किंवा सरकारला जमा करायचे असतात, ट्रेजरीला भरायचे असतात. म्हणजे काही तुम्हाला समजा एक्स्ट्रा पगार वगैरे आला तर तो जाऊन तुम्हाला ट्रेजरीत भरावा लागतो. अशा पद्धतीचं काम ट्रेजरी करत असते. आणि एवढं हे कामाचं स्वरूप असते, जास्त काही याच्यात सांगण्यासारखं नाही आहे. चांगलं डिपार्टमेंट आहे, प्रमोशन चांगलं आहे. आपण पुढे बघूयात प्रमोशन कशा पद्धतीने होते. तर मित्रांनो बघून घ्या, पहिल्यांदा याचं पोस्टिंग जे असतं ते लेखालिपिक किंवा कनिष्ठ लिपिकच म्हणूया आपण, पदनामाकडे जाऊया नको, कनिष्ठ लिपिक. त्यानंतर कनिष्ठ लेखापाल हे जे आपलं S6चं पोस्ट आहे, त्याच्यानंतर जे प्रमोशन होतं ते कनिष्ठ लेखापाल म्हणून होतं. त्यानंतर याच म्हणजे हे जे पद आहे हे S10चं पद आहे डायरेक्ट, म्हणून मी म्हटलं की तुमचं प्रमोशन चांगलं होतं. S6वरनं S8चं ह्याच्यात प्रमोशनच नाही आहे, डायरेक्ट S10 promotion होतं. त्यानंतर वरिष्ठ लेखापाल, वरिष्ठ लेखापाल हे S13चं पद आहे. S13ला म्हणजे किती झालं S13चं, S13चं वरिष्ठ लेखापाल, आणि याचं प्रमोशन होतं सहाय्यक लेखापाल, एक मिनटं, वरिष्ठ लेखापाल, सहाय्यक लेखा परीक्षक अधिकारी, इथपर्यंत तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो आत्ता बऱ्याच विभागातील म्हणजे लेखा व कोषागार विभागातील बऱ्याच म्हणजे विभागातील म्हणजे नाशिक, पुणे, कोकण यातील वरिष्ठ लेखा या जागा आल्या आहेत बघा. कनिष्ठ लेखापालाच्या S10 पदाची सरळ सेवेची जाहिरात निघाली आहे. आपल्यापैकी कुणी जर भरलं नसेल तर सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या, मी रिकमेंड करेल, कारण तुम्ही S6वरनं डायरेक्ट एक एक्झाम देऊन S10ला जाऊ शकता जर सरळ सेवेतनं तुमचं जॉईनिंग आलं किंवा तुम्ही पास झाला तर. अशा पद्धतीने प्रमोशन आहे. म्हणजे तुम्ही साधारणपणे 7 ते 7 ते 8 वर्षात किंवा 10 वर्ष जरी पकडली तर तुम्ही S10ला लगेच जाता. म्हणजे जे S8चं प्रमोशन असतं हे इथे नाही आहे, ड्रॉप होतं. हा एक याचा फास्ट प्रमोशनचा फायदा म्हणू शकतो आपण. त्यानंतर कामाचं स्वरूप जर मित्रांनो बघायला गेलो तर या डिपार्टमेंटमध्ये कामाचं स्वरूप असतं. आता पॉझिटिव्ह पॉईंट, तुमचा जिल्हा मिळू शकतो, तालुका मिळू शकतो, जिल्हा मिळू शकतो, तालुका मिळू शकतो, हे सगळ्यात मोठं पॉझिटिव्ह पॉईंट. त्यानंतर प्रमोशन, प्रमोशन जे आहे ते फास्ट आहे, हा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. त्यानंतर प्रमोशन फास्ट आहे. परत ऑफिस जॉब म्हणजे, एक मिनटं, ऑफिस जॉबला मी काय शब्द व्यक्त करू, हां, लोकांशी संपर्क कमी आपण म्हणू शकतो, लोकांशी संपर्क कमी, इन शॉर्ट सामान्य जनतेशी. त्यानंतर निगेटिव्ह पॉईंट कुठले म्हणू शकतो आपण, तर याला निगेटिव्ह पॉईंट वर्कलोड असतो, वर्कलोड जास्त असतो. आणि शनिवार रविवार याला पण सुट्टी असते हा मित्रांनो, शनिवार रविवार सुट्टी असते, वर्कलोड जास्त असतो. त्यानंतर एवढा एकच येतात निगेटिव्ह पॉईंट, म्हणजे निगेटिव्ह पॉईंट याच्यात जास्त बघण्यासारखे नाही आहेत, कारण प्रमोशन फास्ट असल्यामुळे सगळे निगेटिव्ह पॉईंट ओव्हरकम केलं जातं त्या ठिकाणी, म्हणजे कामाचा लोड जास्त असतो, अभ्यासाला वेळ मिळणार नाही वगैरे वगैरे. महिलांसाठी डिपार्टमेंट खूप चांगलं म्हणेन मी, महिलांसाठी चांगले डिपार्टमेंट, म्हणजे महिलांनी या डिपार्टमेंटला प्रायोरिटी करा, कारण सगळं ऑफिस जॉब असतो आणि आपल्या विभागातच असते, त्यामुळे एवढं झंझट नसते, त्यामुळे याला प्रायोरिटाईज केलं महिलांनी तरी चालू शकतं. अशा पद्धतीनं हा लहानसा लेखा व कोषागारचा डिपार्टमेंट आहे. आता यातलं अजून पुढचं जे प्राधिकरण आहे ते पण व्हिडिओ 14 मिनिटाचा झाला आहे, पुढचं व्हिडिओ लगेच एक 5-6 मिनिटात संपेल, याच व्हिडिओमध्ये आपण घेऊया, वेगळा व्हिडिओ बनवायला नको. एक मिनटं मी ते ओपन करतो, कुठे गेलं, स्थानिक निधी, येस, लिपिक टंकलेखक. आता ह्याचा वेगळा व्हिडिओ बनवणार होतो म्हणून मी हे प्राधिकरणाचं नाव वेगळं दिलेलं, सहसंचालक स्थानिक निधी लेखा परीक्षा. पहिल्यांदा या डिपार्टमेंटचं काम सांगतो तुम्हाला, काम काय होतं ह्या डिपार्टमेंटनंतर काम काय केलं जातं हे बघा. स्थानिक निधी लेखा परीक्षा संचालनालय विभागामार्फत पार पाडली जाणारी कामे. स्थानिक स्वराज्य संस्था जसे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका इत्यादी लेख्यांचे लेखापरीक्षण करणे, यासाठी लागणारा हे सोडून टाका. महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद, सर्व पंचायत समिती, काही प्रमाणात ग्रामपंचायतीच्या लेखापरीक्षण अहवालातील महत्त्वाच्या अनियमितता यांच्या बाबतीत पंचायती राज संस्थांच्या लेख्यांवरील लेखापरीक्षण पुनर्विलोकन अहवाल तयार करून शासनाच्या ग्रामविकास खात्यामार्फत विधानमंडळापुढे सादर करणे. म्हणजे इन शॉर्ट या डिपार्टमेंटचं काम आहे या डिपार्टमेंटचं काम आहे ऑडिटिंगचं. आता जे आपल्याला आपण ग्रामीण भागातून येतोय त्यामुळे माहीत असेल, ग्रामपंचायतीला जे पैसे येतात किंवा जो वित्त आयोगाचा वगैरे जो पैसा येतो ना, राज्य वित्त आयोगाचा वगैरे जो पैसा येतो किंवा जिल्हा परिषदेकडून जो पैसा येतो त्याचा योग्य ठिकाणी खर्च झाले आहे का याचं ऑडिटिंग करण्याचं काम हे डिपार्टमेंट करत असतं. आता इथं कामाचं परीक्षण वगैरे दिलेत बघा, लेखापरीक्षण करणे, लेखापरीक्षण अहवाल तयार करणे, लेखापरीक्षण पुनर्विलोकन अहवाल तयार करणे. आत्ता तुम्ही ॲज अ क्लर्क म्हणून हे करत असता का, तर नाही, हे काम वरिष्ठ लेखापरीक्षक करत असतात, त्यांना आपण सहाय्य करत असतो. त्यामुळे आवक जावक सांभाळणे, टिप्पणी करणे, ड्राफ्ट्स बनवणे, हे लेखापरीक्षणाचे अहवाल टाईप करणे असली कामं आपल्याला इथे करावी लागतात. हे झालं कामाचं स्वरूप. आता आपण जेव्हा हे व्हिडिओ आता हे जिल्हे बघेल, आता सहसंचालक स्थानिक निधी लेखापरीक्षण औरंगाबाद याला एकूण मुळात जागा कमी आहेत, त्यामुळे जास्त मी याच्यावर वेळ घेणार नाही. औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर विभागातील 8 जिल्ह्यामध्ये पोस्टिंग होतं. त्यानंतर स्थानिक निधी लेखापरीक्षा अमरावती, अमरावती विभागातील जे म्हणजे अमरावती विभागातील जे 5 जिल्हे आहेत इथे तुमचं पोस्टिंग होतं, 5 जिल्हे म्हणूयात आपण. त्यानंतर नागपूरमधील जेव्हा आपण नागपूर विभागाचा विचार करतो तेव्हा नागपूर विभागात जे जितके 1 2 3 4 5 6 6 जिल्ह्यांमध्ये तुमचं पोस्टिंग होतं. त्यानंतर सहसंचालक स्थानिक निधी लेखापरीक्षा कोकण विभाग, कोकणातील सर्व जिल्हे, कोकणातील जिल्हे, पुणे विभागातील जे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर एवढ्या जिल्ह्यांमध्ये तुमचं पोस्टिंग होतं. आता मित्रांनो, जे आता मी हा व्हिडिओ त्याच्यातच काय ॲड केला नाही किंवा त्याच्याबरोबर इथं पण असं आहे म्हणून का सांगितलं नाही, जे सहसंचालक यातील बेसिक फरक बघा. सहसंचालक लेखा व कोषागारे आणि सहसंचालक स्थानिक लेखापरीक्षण किंवा लेखापरीक्षण, स्थानिक निधी लेखापरीक्षा, स्थानिक सहसंचालक स्थानिक निधी लेखापरीक्षा यातील फरक बघा पोस्टिंगच्या अँगलने. याचं मित्रांनो पोस्टिंग हेडक्वार्टरला होतं किंवा जिल्ह्याला होतं किंवा तालुक्याला होतं, पण लेखा व निधी जे प्राधिकरण आहे याचं पोस्टिंग फक्त जिल्ह्याला होतं. मित्रांनो लक्षात घ्या, फक्त जिल्हा म्हणजे हेडक्वार्टरला तर होतंच, ते काय तो जिल्ह्याच्याच ठिकाणी असणार आहे हेडक्वार्टर, पण जिल्ह्याला होतं, तालुक्याला होत नाही. हा एक बेसिक डिफरन्स आहे.
त्यानंतर आता नागपूर विभागात कोणते कोणते जिल्हे येतात ते आपण मी इथं घेतलेलं. नागपूर विभागात हे बघून घ्या तुम्ही, नागपूर, त्यानंतर हे हेडक्वार्टर आहे, त्यानंतर हे जिल्ह्याचं ठिकाण, त्यानंतर वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया असे हे नागपूर विभागातील. त्यानंतर औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर विभागात हे हेडक्वार्टर, त्यानंतर हे औरंगाबाद, लातूर, बीड, जालना, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड इतके जिल्हे येतात. त्यानंतर पुणे विभागात हे हेडक्वार्टर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. अमरावती, अमरावतीचं हेडक्वार्टर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर यवतमाळ इतके जिल्हे. त्यानंतर आत्ता प्रमोशन बघायला गेलो तर आपण आता प्रमोशन बघा. संस्थेच्या संरचनात्मक तक्त्यामध्ये कार्यक्षेत्राच्या प्रत्येक स्तरावर जो तपशील असतो त्याचा हा मी त्यांच्या वेबसाईटवरनं घेतलेली माहिती आहे. तर आपली या पदामध्ये या विभागामध्ये आपली जी निवड होणार आहे ती लिपिक म्हणून होणार आहे. पण याला या विभागात म्हणजे जसं महसूल सहाय्यक म्हणतो तसं इथे लेखा परीक्षा लिपिक असं नाव दिलेलं आहे. म्हणजे जसं आता क्लर्क, महसूल सहाय्यक हा क्लर्कच आहे, पण त्याला महसूल डिपार्टमेंटमध्ये महसूल सहाय्यक म्हटलं जातं, तसं इथं लेखा परीक्षा लिपिक आहे. म्हणजे तुम्ही आता महसूल सहाय्यकसोबतच बोर्डवर ऑब्लिक करून लेखा परीक्षा लिपिकसुद्धा नाव लावू शकता की माझी या पदावर निवड झालेली आहे. याचं प्रमोशन कनिष्ठ लेखापरीक्षकमध्ये होतं. कनिष्ठ लेखापरीक्षकाचं प्रमोशन वरिष्ठ लेखापरीक्षक आणि सहाय्यक लेखापरीक्षा अधिकारी इतक्या लेवलला तुमचं प्रमोशन होतं. हे S6चं पद आहे. इथे सुद्धा S8 हे ड्रॉप होतं, डायरेक्ट हे S10चं पद आहे. त्यानंतर वरिष्ठ लेखापरीक्षक जे एक मिनटं, एक मिनटं, एकच मिनटं, हां बरोबर आहे. वरिष्ठ जे हे आहे ना हे 35 S13चं, 35,400चं आणि हे जे आहे 38,700चं S14चं. जसं आपण लेखा व कोशागारामध्ये बघितलं तसंच इथं प्रमोशन होते. साधारणपणे 7 ते 8 वर्षात प्रत्येक प्रमोशन होतं. आणि पहिलं प्रमोशनचं खूप अट्रॅक्टिव्ह आहे. हे जे S8चं ड्रॉप होते त्यामुळे पहिलं प्रमोशन 29,200चं प्रमोशन जे आहे बेसिक असणारं ते कनिष्ठ लेखापरीक्षक म्हणून प्रमोशन होतं, ते खूप अट्रॅक्टिव्ह आहे. म्हणजे इथे तुम्हाला 10 वर्ष तुमची वाचतात आणि हे प्रमोशन होतं. प्रमोशन त्याच लेवलला होतं, त्याच टप्प्यांमध्ये तुम्हाला जायला लागतं. म्हणजे हे जे 38,600चं पद आहे त्यासाठी तुम्हाला 2 टप्पेच पार करावे लागतात, इतर ठिकाणी पण तसंच करावं लागतं. पण इथे तुमचं जे प्रमोशन होतं हे जे पहिलं प्रमोशन हे 29,200वर होतं, त्यामुळे हे प्रमोशनचा फायदा आहे. हे झालं प्रमोशन. कार्यक्षेत्र आपण बघू शकतो, जिल्ह्याला सहाय्यक संचालकांचं कार्यालय असतं जिल्ह्याला, तिथे तुमची पोस्टिंग होते आणि तिथे साधारणपणे अशी रचना असते. हे या विभागाची माहिती. आणि ज्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह माहिती सांगितल्यात ना ते साधारणपणे लेखा व कोशागारप्रमाणेच असतं, म्हणजे तेच परत ऑफिस स्टाफ वगैरे. इथे थोडंसं स्थानिक स्वराज्य संस्थांचं ऑडिटिंग असल्यामुळे त्यांच्याशी संबंधित कामं येतात, तिथे ट्रेजरी बिलं काढायची वगैरे कामं असतात. अशा पद्धतीनं हा लहानसा डिपार्टमेंट किंवा प्राधिकरणं होती त्याची आपण माहिती घेतलेली आहे. अजून कोणत्या कोणत्या प्राधिकरणांची माहिती तुम्हाला मित्रांनो पाहिजे ते तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमची एवढी माहिती तुम्हाला आम्ही देतो आहे, पण एकच अपेक्षा आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल आपल्या मित्रांना शेअर करा. ते भले तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल, निशुल्क माहिती तुम्हाला ही मिळत आहे, तर ते भले क्लर्कच्या जाहिरातीमध्ये असू देत किंवा नसू देत, तुमच्या मित्रांना ही चॅनलची लिंक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. तेवढीच आम्हाला प्रेरणा मिळेल अजून व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यानंतर अजून जर कुणाला डाऊट्स असतील तर तुम्ही तशी कमेंट्स करा. मला जर भरपूर कमेंट्स आल्या की एक लाईव्ह सेशन घ्या म्हणून, तर तुमचं डाऊट क्लिअरिंग सेशन एखादं लाईव्ह आपण यूट्यूबवर घेऊयात. आणि या व्हिडिओमध्ये उगाच लांबवत बसूया नको, इथे थांबूयात आपण मित्रांनो. धन्यवाद. पुढचा व्हिडिओ लवकरच यूट्यूब चॅनलवर आपल्या येईल. चॅनलला स्टे ट्यून तुम्ही, म्हणजे stay tuned on channel. Thank you.